महायुतीसोबत 2 जागांवर चर्चा सुरू आहे असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे आणि 3 जागांचा त्यांनी प्रस्ताव ठेवला होता असंही बाळा नांदगावकरांनी म्हटलंय. जागांबाबत आत्ता सांगणार नाही असं वक्तव्य सुद्धा मनसेचे बाळा नांदगावकर यांनी केलंय.
3 जागा आम्ही मागितल्या होत्या, त्याच्यावरती आता 2 जागांवरती चर्चा चालू आहे.
हां
त्याच्यावरती निर्णय पक्षप्रमुख घ्यायचा तो घेणार.
सर, प्रश्न येतो कुठल्या जागा आहे?
त्या जागा पक्षप्रमुखांना माहिती आहे, त्यांनी काही ठरवलेल्या जागा असतील, त्यांना काही खात्री असेल तशा जागा त्यांनी मागितल्या.
सर, एक मराठी प्रश्न हा होता की तुमच्याकडे की दोन्ही पक्षांच्या ज्या मनसे शिवसेना पक्षाच्या विलिनीकरणाच्या संदर्भातल्या ज्या काही चर्चा होतात आहे किंवा राज ठाकरे यांना शिवसेना पक्षप्रमुख पदाच्या ज्या चर्चा होतात त्याबद्दल.
नाही, ह्या मीडियामध्ये आलेल्या बातम्या आहेत, आम्हाला त्याची कोणतीही कल्पना नाही. जर कल्पना असेल तर त्या त्या प्रमुखांना त्याची कल्पना असेल, ज्यावेळेला त्या आमच्यापर्यंत येतील त्यावेळेला निश्चितपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतील याची आपण खात्री बाळगा.